निवडणुकीमध्ये विजय मिळवलेल्या krupal tumane यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
विधानपरिषद निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे krupal tumane विजयी झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीत तिकीट कापल्यानंतर आज ते विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत आणि त्यांना उमेदवारी दिलेली होती. मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलेला आहे आणि त्यानंतर Nagpur आतील त्यांच्या घरी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. कुटुंबीय आणि समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत.
त्यांचे काही स्वप्न होते कार्यकर्त्यांसाठी काही करायचं, त्यांचं खूपच स्वप्न असतात की मी इथे हे करणार, तिथे ते करणार, तर ते त्यांच्यामुळं कसं त्यांचे स्वप्न पूर्ण झाले, आनंदी आनंद झाले ते. आज सर्व खुश झाले, कार्यकर्ते बी खुश झाले विधानसभा परिषदची तिकीट मिळाल्यामुळे आणि जिंकल्यामुळे तर जास्तच खुश झाले.
आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणा, इवन मी पण एक स्वतःला कार्यकर्ताच म्हणणार, आम्ही ज्या उत्साहाने इलेक्शनमध्ये मेहनत घ्यायचो बेसिकली सगळेजण, ते ह्या वेळेस आम्ही नाही घेऊ शकलो तिकीट न मिळाल्यामुळे. पण आता जी विक्ट्री मिळालेली आहे साहेबांच्या आशीर्वादामुळे मिळालेली आहे बेसिकली, त्याकरता आम्ही सगळेजण आनंदित आहे आणि नेहमीच आम्ही शिंदे साहेबांना असं सपोर्ट करणार आणि साहेबांकडनं हीच अपेक्षा करणार की तुम्ही पण आमच्याशी असंच जुळून राहावे.
सबर का फल मीठा होता है. आणि मागील 10 वर्षापासून माननीय खासदार कृपालजी तुमाने, माजी खासदार, यांनी ज्या पद्धतीने ग्रासरूटवर काम करून संघटना बांधली त्याचंच एक फळ म्हणावं लागेल. आणि लोकसभेची तिकीट नाकारल्यानंतर ज्या जिद्दीने ते सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या लोकसभेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या महायुतीच्या उमेदवारासोबत होते, निश्चितपणाने तो सुद्धा एक मोठेपणा त्यांनी दाखवलेला आहे.
मी तर खूप हॅपी झाली आहे, लाईक छान वाटत आहे. पप्पाची मेहनत हे म्हणजे रंग आली आहे, यश मिळालं आहे.
थोडंसं काही महिन्यांपूर्वी दुःख होतं कारण तिकीट
थोडं वाटत होतं, लाईक आता त्यांनी खूप एफर्ट्स लावले होते तेव्हा खासदाराच्या इलेक्शनासाठी. ऑलरेडी तिकीट मिळायच्या आधी म्हणजे जे प्रोसेस होती हां त्याच्या आधी त्यांनी खूप एफर्ट्स लावले होते, बट नंतर थोडं वाटलं आम्हाला की नाही भेटलं एवढे एफर्ट्स लावून पण
मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळला.
पाळला, हो, येस, एक्झॅक्टली.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.